हॅलो फ्रेंड्स, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये.
आणि आमच्या युट्यूब चॅनलमध्ये सुद्धा ज्याचं नाव आहे सख्या बहिणी सख्या जावा. तर आज आम्ही दोघी सुद्धा खूप छान असं रेडी झालोय आणि तेही घरीच.
हो
तर कशासाठी रेडी झालोय ते व्हिडिओला असंच कनेक्ट राहा, जेणेकरून तुम्हालाही समजेल. काल ब्लाऊजचा व्हिडिओ अपलोड केला होता, ब्लाऊजच्या डिझाईनचा. तर त्याला बऱ्याचशा अशा कमेंट्स आल्या की ताई ब्लाऊज डिझाईन म्हणजे जर तुम्ही वेअर करून दाखवले असते तर जास्त परफेक्ट कळाल्या असत्या.
हो,
तर त्यातलेच एक एक ब्लाऊज आम्ही आज वेअर केले तर, आणि पाहू शकता ही डिझाईन आहे बॅकनी, राऊंडमध्ये जे स्टोन वगैरे आहे त्याला, आणि हँडला ही डिझाईन आहे. आणि स्वातीचं सुद्धा याच पॅटर्न मधलं आहे. तर ही हँडची डिझाईन आहे आणि बॅक साईडला ही अशी डिझाईन आहे.
हँडला डिझाईन आहे आणि बॅक साईड.
तर आज आहे आमच्या चुलत दिराचा साखरपुडा आणि आम्ही लागलोय दोघे अर्धा पाऊण घंट्यापासून मेकअपला. सगळं घरातलं काम वगैरे आवरून सगळेजण पुढे गेलेत, आम्हीच मागं राहिलो, कारण आपल्याला सगळं घरातलं पाहून मग आपलं बघावं लागतं मुलांचं वगैरे आधी.
हो,
आणि सगळा मेकअप आवरलाय, तर आता आम्ही निघालोय. पाहूयात आपण आता साखरपुड्यात काय काय होतंय. इकडे सोडा. तर ह्या आहेत ननंदबाई बघा, दष्टपुष्ट, ह्या एक दुसऱ्या.
हा
आणि हे कोण आहे माहितीच आहे.
रोज पाहता तुम्ही मला, रोजच्या ओळखीचा चेहरा आहे.
ह्या मोठ्या ननंदबाई.
ह्या मोठ्या, नंतर त्या आहेत अजून तिकडे एक पाखरू खातय.
हा,
पाखरू नाही म्हणता येणार, काय म्हणता येईल,
वटवाघूळ.
आम्हाला सोडून खाताय ते पण, मग कसं खात?
तिकडे दाख बघायचं का, वाघूळ बघायचं का?
गुंपा.
हेच आहे ते वटवाघूळ. वटवाघूळ म्हणल्यावर लय जोरात हसल्या.
ओ मी तर पाखरू म्हणली होती तुम्हाला, या म्हणल्या पाखरू नाही.
ए मला पाखरू जरी माना वटवाघूळ नका म्हणू.
पाखरू म्हणलं होतं, या म्हणल्या वटवाघुळे.
ही घुबड म्हणली. मी म्हणा का मी म्हणा का तुला काय, मी काय बोला का तुला?
हॅलो, व्हिडिओ आहे माझ्याकडे लाईव्ह रे.
एक दोन चार घालायचे तुम्हाला.
नको बाई, मला गोड नाही आवडत.
नाही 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 आवडत नाही, आमच्या हाताने खावा लागल.
खा खा खा.
हा धरा लवकर.
खाऊन दे ना.
दोन तरी तीन घाल, तीन संगत एका मागे एक. धर हात धरा, हा धर सर ना हात धर भैया, धर हात भैया, तोंड धर, धर घाला गुलाबजामुन
धरा हात धरा हात धरा.
बाय बसले.
घाला घाला, असं की घाला.
खावाच लागल एवढ्यात.
ए गुलाबजाम भरीत द्यायला.
सत
हा, भर डायरेक्ट भर. काय तू तोंड ना हा करा, हा कर. माझा कसं वास लावला यांनी. वास. हा का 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 का
तू तू पार्टी तू तू पार्टी कुठे चेंज केली?
का घाल का.
अयो साडी साडी
नवरीच्या आता नवरीला घेऊन आली बरं का आता.
नवरीचा मामा येत असतो बाकीच्या लग्नांमध्ये, पण इथं आमची आत्या आहे.
टोपी घाल.
वेगळं आम्ही चेंज केलेलं आहे थोडस. आत्या, नवरीच्या आत्या,
ए आत्या आत्या
नवरीच्या आत्या.
नवरीच्या आत्या नवरीला घेऊन यावे लवकरात लवकर. नवरीच्या आत्याने नवरीला, आता नवरदेवाकडून नाही, तू नवरी घेऊन ये.
नवरीची आत्या इकून आली का? नवरीची आत्या नवरदेवाकडून आली का? होय अमोल, आपल्या इकून आली का? आग्या फोकणी आणायची हिला निवड.
हा?
त्याने नवरीला घेऊन येते. हा, नवरीच्या आत्याने कृपया नवरीला घेऊन येणे आणि
नवरी नाही.
बा- म्हणजे तसं मला असं मला असं सांगा की कोणा कोणाच्या लग्नात नवरीच्या आत्या नवरीला घेऊन आली तुमच्या?
मधून उठणे.
नाही नाही कोणाचंच नाही.
कोण आलतं? मामा?
ए माया मामा आलता बाई.
नाही, मामा.
तुमचं तर आत्ता आहे. तुमचं कोण आलतं?
मला चार आत्या आहेत, पण एका नव्हते टायमाला, काय माहित कुठे गेल्या होत्या.
मामा आला असेल ना? मामा माझ्या लग्नात मी मामा चालता.
मामाला.
तुमच्या मी इकडं कुठून आत्या ही नवीन फॅशन.
मामा.
हा, नवीन फॅशन आत्या कुठून आली?
हा,
लेटेस्ट व्हर्जन झाला ये एक प्रकारचा.
नवरीची आत्या किती छान दिसती बघा. आणि दुसरं बरं, नवरी आणि नवरदेव तुम्हाला कसं वाटतंय साखरपुडा झाल्याच्या नंतर, एंगेजमेंट झाल्याच्या नंतर तुम्हाला कसं वाटतंय?
आयला लप इतकं इतकं लाजल्यावर कसं व्हायचं?
दोन शब्दात, दोन
तुला दोन शब्दामध्ये दोघांनी बोलायचं.
काय गाडीवाला नाही अ, उठत नाही आम्ही जा. दोन
नवरीला नवरीला विचारा पहिलं.
दोन शब्द व्यक्त करावे कृपया प्लीज. नाही नाही
अरे
काय गाडीवाल्याने गोळा घातला.
बघ ती गेली.
ए अ, थांबा थांबा, जाऊ दे ती गाडी.
बाई नवरी थांबी ए नवरीच्या आत्या धर नवरीला, नवरीच्या आत्या नवरी धर पटकन खाली बस.
खाली बसव नवरीला.
बस बस. नवरी काय माझ्या पुढची काय?
कसं वाटतंय बघती बस सुरुवात करा.
हा बघ ती सांगन पहिले.
ए थांबा थांबा.
जोरात म्हण ना बाई. चांगलं वाटतंय तुम्हाला?
चांगलं वाटतंय.
कसं वाटतंय?
चांगलं
आणि आम्हाला सगळ्यांना पण चांगलंच वाटतंय.
थांब, चालूच राहू.
आम्हाला तर लय खुशी झाली बाबा.
आनंदी आनंद झाला आम्हाला.
बरं मग आता लग्न लग्नाची तारीख कधी धरता?
जवळ घे. लग्नाची तारीख कधी धरता दोघं
नाचायचंय
आम्ही वाटच पाहत होतो कधी
आता?
नवरीच्या आत्याला नाचायचंय.
हा एन्जॉय करायचा आहे लई तो पण असा म्हणजे आभाळा एवढा डायरेक्ट.
तारीख कधी धर?
दुसऱ्या दिवशी ऍडमिटच करायचे डायरेक्ट दवाखान्यात.
हा एवढा एन्जॉय करायचा. बोला आता पटक्यात आणि ते क्षण लवकर आणायचा आहे, पटापटा बोला.
पटक्याच बोला, कधी धरताय तारीख? नाही तर आत्याला विचारा तारीख कधी धरायची.
सगळ्याला नाचायचं, पटकन तारीख सांगा.
आत्या, नवरीच्या आत्या
नवरदेवाला कधी धरायचंय लग्न? नवर नवर
नवरदेवाची बोलती आजपासून बंद. नवरदेव म्हणतोय उद्या धरा.
आ, याला म्हणते याला म्हणते फटका.
लगेच म्हणलं तरी करायला तयार आहे नवरदेव.
नवरदेव म्हणतोय उद्या तारीख धरा.
हा.
नवरदेव म्हणते उद्या धरा.
तुझं काय म्हणणं आहे बाई?
नवरी काय बोलते बघा, चेहरा उतरलाय.
नको म्हणती ती.
तू आत्याला भेऊ नको बाई, आम्ही आहे तिथं. अगदी आत्या
आता का म्हणतो बाई एकदा
बाई आत्याला उचलून पलीकडे नेऊन ठेवू.
ए आत्याला फेकूक नाही कुठंतरी.
ए, कस काय नेऊन देईन माझी? तुम्ही एकीकडे आम्ही एवढे आहेत, एवढे ध्यानात ठेवा.
आम्ही एवढे.
ए,
नवरदेव कोणी ती?
आम्ही नवरदेव
बघ तिला काय नाही वाटत, बघ तिचं आता लग्न झालं जमाई म्हणते जाऊन दे आत्या बिराड राड.
आत्या राड जाऊ दे म्हणा मधली.
हा काल म्हणते मध्ये इथं लुडबुड करायला ठेवायची.
अगं ती तिला मी नेले म्हणजे मी कुठे मेले बिले तर तीच जास्त रडून मला आता तिथं नकोय बाई, लग्न माहिती का?
अयो. मध्येच आडी यायची नाही तर डोळ्याला पाणी तुकायला म्हणून बरी होती बाई येडी.
ऐ, ते मोबाईल दे ना अंकलचा, अंकलचा, अंकलचा मला दे. नाही खात मी राव मोबाईलला.
द्या.
नाव माहिती आहे मग बा तुला उगाच येते हो.
हा, तुमचं तुमचं काय आहे?
बाळासाहेब.
बाळासाहेब, वा वा वा. एक डबा उचला, एक डबा उचला.
एका डब्याला पैसे.
मामा डब्याकडे दक्ष नाही काय?
हा, मग कसं आहे तो?
हा, एका एक उचल वहिनी पाच मग.
नाही, हा तर वा बाजूला.
एका एक पाच उचल.
नाही नाही,
एक जोडी ना बाजूला.
हा जा दुसरी जोडी जा, जा तुमची जा.
दुसरी जोडी
नाव घ्या ना.
जाऊ द्या.
भारती आपलं.
चांगलं आणा घालून नाव घ्या.
बर बर, नसतो आपलं.
ब्रह्मा विष्णू साक्षात, ब्रह्मा विष्णू तीन मूर्ती साक्षात, शंकररावांचं नाव घेते नीट ठेवा लक्षात.
वा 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 वा. हा तसं हो,
बघा आमच्या लेकीला काय जावय तुम्ही, तुम्हाला नाव लय सारे जावई तुमचे.
तसंच काय. आणि मग कसं आहे, हे अकरा काय ठेवलेत?
नको नको, प्रत्येकावर कशाला.
हा उचला उचला एक.
हेच उचलायचं का?
हा हा, इकडे बघा, इकडे बघा.
ए वहिनी, ते उचलून खाली डब्या मांडव का वहिनी परत? हा, असं असं करीत करीत चला.
पल्लवी पल्लवी आपलं काय?
नाव घ्या, नाव काय घ्यायचं?
हा
बाबासाहेबांना शेवटी आहोत म्हणायचं.
ते म्हणते नाव नाही ऐकलं.
ऐकलं, सगळ्यांनी ऐकलं.
नाही नाही, इकडे.
मग तुम्ही बडबड करताय, मग मी काय करू?
बर बर बर, घ्या एक नाव.
तुम्ही बडबड नका ना करू.
हे घ्या घ्या घ्या.
नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं? बाबासाहेबांना शेवटी आहोत म्हणायचं.
शाबास. हा, इकडे बघा, इकडे.
हाय काय दोघी बघा, सगळे एकीकडे आणि या दोघींच बघा सासू ना कशा चालल्या त्या विकायला चालल्या काय काय
आमच्या अक्काने परत घेतली, परत घेतली म्हणा आमच्या अक्काने.
पर्स काय पैशाने भरलेली काय?
पदर नाही काय नाही.